नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आशीर्वाद प्रीमिक्स गुलाबजामुनपासून Gulaabjamun. तर हे साधारण गुलाबजामुनचं पाकिट आहे, 500 ग्रॅमचं पाकिट आहे. आणि पाठीमागच्या बाजूला काय होतं, वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी माहिती दिलेली असते. प्रीमिक्सचं पीठ कसं तिंबायचं, चाचणी कशी तयार करायची, चाचणीमध्ये Gulaabjamun किती वेळ ठेवायचे, पाकासाठी साखर किती वापरायची, ही सर्व माहिती इथं साधारण दिलेली आहे. सुरुवातीला हे पाकिट आपण कापून घेऊयात आणि प्रीमिक्सचा आटा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे साधारण 500 ग्रॅमचे Gulaabjamun सर्व बनवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी सर्व पीठ इथं प्रीमिक्स इथे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर प्रीमिक्सचं पीठ हे अगदी फ्रेश आहे, त्याच्यामुळं त्याला जाळी किंवा चाळणी करायची काही गरज नाही. थोडंसं गच्च असतं हे पीठ, तर त्याला सळसळीत करून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं, हाताने थोडंसं ह्याला सारखं असं चोळत राहायचं, त्यामुळं सळसळीत होतं थोडंसं पीठ. आता हे प्रीमिक्स काय करूयात आपण मोजून घेऊयात व्यवस्थित. ह्याला मेजरमेंटचीच वाटी किंवा बाऊल पाहिजे असं काही नाही, घरातली कुठलीही एखादी वाटी घ्या, बाऊल घ्या, पण मोजून घेऊयात प्रीमिक्स. तर तुम्ही निम्म्या प्रीमिक्सचे Gulaabjamun केले आणि निम्मं प्रीमिक्स जरी तुम्ही परत पॅक करून ठेवलं, सील करून ठेवलं तरीही टिकू शकतंय. आता इथं सर्व प्रीमिक्स वापरणार आहे मी. इथं 2 वाट्या गच्च भरलेल्या आहेत आपल्या प्रीमिक्सच्या आणि शेवटची वाटी ही साधारण पाऊण वाटी इतकी भरेल. यामुळं काय होतं, आपल्याला पाकासाठी साखर किती घ्यावी लागेल ह्याचा पक्का अंदाज येतो. त्यासाठी प्रीमिक्स मोजून घ्यायचं. प्रीमिक्स आपण मोजून घेतलेलं आहे व्यवस्थित. साखरेचं प्रमाण पाक करते वेळेस तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगेनच मी. हे प्रीमिक्स आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने आपण प्रीमिक्स मोजलं होतं ना, अगदी त्याच वाटीने 1 वाटी दूध घेऊयात. इथं दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा वापर केला तरीही काय हरकत नाही. फक्त काय होतं ते आपण पाण्याऐवजी जर दूध वापरलं ना तर Gulaabjamun थोडेसे टेस्टला भरपूर छान लागतात. त्यासाठी दूध वापरायचं, दुसरं काहीही नाही आहे. तर आपल्याला दूध किती लागतं हेही पाहायचं इथं. तर दूध अगदी थोडं थोडं घालायचं, एकदम घालायचं नाही. आणि सैलसर असा डो बनवून घ्यायचा इथं. पाणी वापरा किंवा दूध वापरा, मात्र काय करायचं, वाटीने मोजून घ्या पाणी किंवा दूध घेताना, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की दूध किंवा पाणी किती लागणार आहे ते. आता इथं अगदी लागेल तसं लागेल तसं दूध वापरूयात आपण, एकदम पण दूध घालायचं नाही आहे. आणि इथं आपल्याला पातळ डो तयार करायचं हे मात्र लक्षात ठेवायचं, कारण काय होतं 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ज्यावेळेस काढतो ना त्यावेळेस भरपूर दूध शोषून घेतलेलं असतं बॅटरनी. त्यासाठी या पद्धतीने असं हे पहा, सुरुवातीला जरी खूप सैल वाटत असलं तरी 10 ते 15 मिनटं गेल्यानंतर दूध ह्याच्यामधलं पूर्ण ऑब्झर्व होतं आणि घट्ट होतं आपला डो. तर ह्याला काय करूयात, 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात. तर गुलाबजामुनच्या क्वांटिटीनुसार इथं भांडं ठरवायचं. इथं थोडंसं खोलगट आणि मोठी कढई घेतली आहे. आता साखर पहा, 1 वाटी जर तुमचं प्रीमिक्स असेल तर बरोबर 1.75 वाटी साखर इथं परफेक्ट प्रमाणे. 1 वाटी प्रीमिक्स आट्यासाठी 1.75 वाटी साखर आणि 1.75 वाटी पाणी, या पद्धतीने आपण सगळं मोजून घेणार आहोत. तर दुसरी वाटी ही पाऊण भरायची, पूर्ण भरायची नाही, पाऊण वाटी घ्यायची दुसरी साखर. आता परत एक भरून घेतली मी वाटी. आता परत एक पाऊण वाटी घेऊयात. आता शेवटी साधारण पाऊण वाटी आपलं प्रीमिक्स भरलं होतं, त्यासाठी अर्ध्याच्या अगदी थोडं वरती घेतले साखर. आता जेवढं आपण साखर वापरलं होतं तेवढंच पाणी वापरायचं आहे. तर सुरुवातीची वाटी भरून घ्यायची, नंतर दुसरी वाटी पाऊण वाटी घ्यायची, परत एक वाटी भरून घेऊयात पाणी, हे पहा असं, आणि त्यानंतर पाऊण वाटी घेऊयात या पद्धतीनं. आता पाऊण वाटीसाठी परत साधारण एवढं पाणी घेतले, हे आपण पाकासाठी पाणी वापरणार आहोत. पाक गॅसवर ठेवल्यानंतर 5 ते 6 मिनिटांनी साखर हळूहळू विरघळायला लागली आपली, तरी पण थोडंसं पळीमध्ये आपल्याला दिसते साखर. तर पूर्ण साखर इथं विरघळून घ्यायची आपल्याला. हे पहा, इथं साखर सगळी विरघळलेली आपली, अजिबात दिसत नाही पळीमध्ये कुठेही साखरेचं कण पण दिसत नाही. आता इथून पुढं काय करायचं, 5 ते 7 मिनटं पाकाला शिजून द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, फक्त पाणी आहे, पाक अजून तयार झालेला नाही आहे. तर ते 4 ते 5 मिनटानंतर हे बघ पाणी चांगलं उकळायला आलं आपलं. आता या स्टेजला काय करूया, तिथं 8-9 इलायची मी चांगल्या फोडून घेतल्यात, इलायची ह्याच्यामध्ये टाकूयात, म्हणजे चांगला फ्लेवर येतो पाकाला. पाक शिजत असतानाच मी फूड कलरचा वापर करते, हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा किंवा तुमच्याकडे जर केसर अवेलेबल असेल तर केसर वापरा. आता या क्षणी माझ्याकडे केसर नसल्यामुळे मी थोडंसं पाकाला कलर येण्यासाठी फूड कलर इथं वापरला आहे. तुम्हाला हातावर जर पाक चेक करायला अवघड वाटत असेल तर असं प्लेटमध्ये एक ड्रॉप सोडून घ्यायचा पाकाचा आणि एक 10-20 सेकंद सोडून काय करायचं, ह्या ड्रॉपला थोडंसं चेक करायचं. आपल्या हाताला चांगलं चिकट जाणवला की आपला पाक तयार झाला असं समजायचं. इथं आपला पाक तयार आहे. आता इथं आता गुलाबजामुनसाठी जे आपण कणिक तिंबून ठेवली होती ती कणिक पण इथं तयार आहे. 10 ते 15 मिनटं चांगलं रेस्ट करून घेतलेलं आपण. तर इथं हातावरती काय करूयात, थोडंसं तूप घेऊयात, एक पाव चमच्यालाही कमी असं तूप घेतले मी. तुपाचा हात घेऊन काय करूयात, त्याला चांगलं मळून घेऊयात. 3 ते 4 मिनटं असं सारखं पिठाला मळत राहायचं. त्यामुळं काय होतं, आपल्या गुलाबजामुनला क्रॅक जात नाहीत. गुलाबजामुनचे बॉल्स जे बनवतो ना आपण, त्याला क्रॅक अजिबात जात नाही, त्यासाठी भरपूर चुरून घ्यायचं असं. गुलाबजामुन ज्यावेळेस आपण भरपूर क्वांटिटीमध्ये बनवतो ना त्यावेळेस काय करायचं, थोडं थोडं पीठ एका छोट्या प्लेटमध्ये घ्यायचं आणि 2 ड्रॉप आपण साजूक तुपाचे टाकूया त्याच्यावर आणि परत ह्याला चुरून घेऊयात. म्हणजे काय होतं, आपण गुलाबजामुनसाठी जे बॉल बनवतात ना ते अगदी सिल्की होतात, कुठेही क्रॅक वगैरे काहीच जात नाही. आता मंद गॅसवर आपण तेलाला तापून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, एक 10-15 बॉल तळून निघतील इतपतच तेल घ्यायचं. आता ह्या पिठाचे काय करूयात, छोटे छोटे बॉल तयार करून घेऊयात आपण गुलाबजामुनसाठी. हातावर चांगलं चोळून घ्यायचं एक एक बॉल आणि तुम्हाला ज्या आकाराचे गुलाबजामुन बनवायचेत ना त्या आकाराचे बनवू शकता. हे पहा, कुठेही क्रॅक गेलेला नाही आपल्या गुलाबजामुनला, एकदम सिल्की बॉल तयार झाला आहे. थोडेसे लांबट आकाराचे पण गुलाबजामुन बनवतात, गोल आकाराचे बनवतात, तुम्हाला जसे आवडतील त्या आकाराचे गुलाबजामुनचे आकार द्या तुम्ही गुलाबजामुनला. तर या पद्धतीने दुसरा पण एक गोळा करून दाखवते इथे मी. थोडंसं हातावर चुरलं ना सिल्की पण आपण येतो आणि कुठं क्रॅकही जात नाही. या पद्धतीने आपण 10-15 बॉल तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने गोल आकाराचे गुलाबजामुन बनवून घेतले. थोडे थोडे करून 15-20 15-20 गुलाबजामुन बनवून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. आता हे गुलाबजामुन आपण काय करूयात, पाकामध्ये टाकूयात.
जेवढी बसतील तेवढेच Gulaabjamun एका वेळेस टाकूयात. आता एका वेळी काय करूया, 9-10 9-10 Gulaabjamun आपण असे तळून घेऊयात. तर Gulaabjamun हे मीडियम गॅसवरच तळायचं, तेल कडक असलं पाहिजे आणि गॅस मीडियम असला पाहिजे आणि वरती झाऱ्याने पण वरती तेल उडवत राहायचं. त्यामुळं काय होतं, दोन्ही बाजूनी Gulaabjamun आपले चांगले लालसर कलरवर भाजतात, पोटामध्ये कच्चे राहत नाहीत. तर अशा पद्धतीनं एक एक बॅच करून आपण सगळे Gulaabjamun तळून घेणार आहोत. थोडेसे डार्क कलरवर Gulaabjamun काढलं म्हणजे काय होतं, पोटामध्ये कच्चे राहत नाहीत. खूपच आपण अगदी फेंट कलरवर काढलं की काय होतं, पोटामध्ये कच्चे राहतात Gulaabjamun. कलर चांगला आला आहे गुलाबजामुनला. तर हे Gulaabjamun आपण काय करूयात, सगळे काढून घेऊयात प्लेटमध्ये आणि याला गरम असतानाच पाकामध्ये घालायचे आपल्याला. कढईतनं काढल्या काढल्या बरोबर पाकामध्ये गेले पाहिजेत Gulaabjamun. केलेले Gulaabjamun काय करणार आहोत आपण, पाकात सोडून घ्यायचे. आता दुसरी बॅच आपण कढईमध्ये घालून घेऊयात आणि डार्क कलरवर आपल्याला डार्क कलर असे Gulaabjamun तळून काढायचे. हे पहा, चांगला अगदी डार्क कलर आलेला आहे. तर इथे या ठिकाणी आपण Gulaabjamun काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि प्लेटमध्ये काढलेले Gulaabjamun परत पाकामध्ये सोडायचेत आपल्याला. हे पहा, असे ह्या पद्धतीने दुसरे Gulaabjamun तळून तयार आहेत आपले. परत या गुलाबजामुनला आपण काय करायचं, पाकामध्ये सोडून घ्यायचं. आता याला पण आपण पाकामध्ये घालून घेऊयात. याच पद्धतीने सर्व Gulaabjamun आपल्याला बनवायचेत. पूर्ण Gulaabjamun याच प्रोसिजरनं आपल्याला बनवायचे आहेत. तर इथं सर्व 500 ग्रॅमचे आपले Gulaabjamun प्रीमिक्सचे बनवून तयार आहेत. साधारण 2 ते 2.5 तास आपण असंच याला पाकामध्ये ठेवणार आहोत. त्यामुळे काय होतं, गुलाबजामुनमध्ये पाक चांगला उतरला जातो. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लागणारे सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण दिलेलं आहे, अवश्य पहा. रेसिपी आवडली असल्यास आपल्या Dwarkeshkitchanला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात नवीन रेसिपी बरोबर.